थंडीच्या दिवसात आपल्या शरीराला उष्णता देणारे पदार्थ लागतात. त्यात तीळ आहे, आलं आहे. कोणाला खोकला झाला असेल खूप गुणकारी आहे. आणि थंडी पडली की मग काय आठवतं? गरम गरम आल्याचा चहा आणि पाकवडी. थंडीच्या दिवसात सांधेदुखी असे आजार होण्याची शक्यता जास्त असते. तर अशा आजारांपासून वाचण्यासाठी आणि आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आज आपण बनवणार आहोत आलेपाक वडी. नमस्कार, मी छाया, Chhayas Cook Time आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आलेपाकचे बरेच गुणधर्म आहेत, ते आपण नंतर पाहणारच आहोत. चला तर आलेपाकसाठी लागणारं साहित्य काय आहे ते आपण पाहू. इथे आपण आलं घेतलं आहे. हे आलं मी स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्यावर माती असते, सर्व काढायची आहे. त्यानंतर त्याच्यावरची जी साल आहे ती चाकू किंवा चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायची आहे. आलं घेताना जरा मोठंच घ्यायचं, मोठं आलं तिखट असतं. आलं मी धुवून पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे आपण एक कप आलं घेतलं आहे तर सारख्याच प्रमाणात गूळ घ्यायचा आहे. म्हणजे एक कप आलं असेल तर एक कप गूळ घ्या. जर तुम्हाला आल्याचा तिखटपणा कमी करायचा असेल तर गुळाचं प्रमाण अजून वाढवू शकता. हा ऑर्गॅनिक गूळ आहे त्यामुळे तो रंगाने काळा आहे. मिक्सरचं भांडं घेऊन त्यात हे आलं आणि गूळ टाकून अगदी बारीक याची पेस्ट करून घेणार आहोत. इथे आपण आलं आणि गूळ दोन्ही एकत्रच वाटून घेणार आहोत. त्यामागचं कारण असं आहे की त्यामुळे आलं छान बारीक वाटलं जातं. आलं आणि गुळाचं मिश्रण तयार आहे. नेक्स्ट, गॅसवर जाड बुडाची कढई ठेवून त्यात टाकूया एक चमचा साजूक तूप. त्यानंतर आलं आणि गुळाचं मिश्रण टाकून घेऊ. सध्या मी गॅसची फ्लेम मध्यमच ठेवलेली आहे. आता हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. इथे मी वड्या पौष्टिक बनवण्यासाठी साखर न वापरता गुळाचा वापर करत आहे, कारण आपली प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी आलेपाक बनवताना गुळाचाच वापर केला पाहिजे. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. आपल्याला यापेक्षा घट्ट मिश्रण बनवून घ्यायचं आहे. सांधेदुखीचा त्रास हा जास्त करून थंडीच्या दिवसांमध्ये होतो. त्यावेळी सकाळी जर का आपण ही आलेपाकची वडी खाल्ली तर सांधेदुखीपासून आपल्याला नक्कीच आराम पडतो. तसंच ज्यांना भूक व्यवस्थित लागत नसेल त्यांनी जर का जेवणा अगोदर एक वडी खाल्ली तर त्यांना भूक छान लागेल किंवा जेवणानंतर खाल्ली तर अपचनाच्या तक्रारी दूर होतात. तसेच आलेपाकामध्ये असणाऱ्या गूळ आणि आल्यामुळे ब्लड प्युरिफिकेशन व सर्क्युलेशनचं काम व्यवस्थित होतं.
आता दहा मिनिटांनंतर आपल्या आलेपाकला बऱ्यापैकी घट्टपणा आलेला आहे. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. हे मिश्रण जसं जसं घट्ट होतं तसं मिश्रण तळाला चिकटून जळण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅसची फ्लेम आपण शेवटपर्यंत लो ठेवायची आहे. जर कुणाचा घसा बसला असेल तर आलेपाकची वडी खाल्ली तर आवाज खुलून येईल. पंधरा मिनिटांनंतर आपला आलेपाक जवळजवळ होत आलेला आहे. आलेपाकामध्ये जायफळचा फ्लेवर चांगला येतो. मिश्रणाला घट्टपणा देखील आलेला आहे आणि मिश्रण बघा कढईपासून वेगळं व्हायला सुरुवात झाली आहे. आता आलेपाकासाठीचं मिश्रण तयार आहे. गॅस बंद करूया. एक ट्रे घेऊन त्यात बटर पेपर घातला आहे. तुमच्याजवळ ट्रे नसेल तर स्टीलच्या प्लेटमध्ये किंवा चॉपिंग बोर्डवर काढून घ्या. प्लेटला तुपाने ग्रीस करा. आता हे मिश्रण ट्रेमध्ये ओतून चमच्याच्या सहाय्याने याला स्प्रेड करून घेऊया. हे मिश्रण आपल्याला फक्त अर्धा मिनिट थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर चाकूच्या सहाय्याने मार्किंग करून घ्यायचं आहे. एकदम छोट्या वड्या करून घ्यायच्या आहेत. छोट्या वड्या केल्यामुळे एका वेळी एक वडी सहज खाल्ली जाते. मी इथे एकदम छोट्या छोट्या आकारात कापून घेते. हे पहा, वड्या तयार आहेत. बघा आपल्या वड्या किती छान झाल्या आहेत. या वड्या बिलकुल चिवट होत नाहीत. बघा, एक वडी तोडून दाखवते, पाहिलं ना? ही आलेपाक वडी बनवायला एकदम साधी आणि सोपी आहे. ह्या वड्या हवाबंद डब्यात भरून ठेवा. एक ते दोन महिने अजिबात खराब होत नाहीत. सांधेदुखी आणि कफावर रामबाण आयुर्वेदिक उपाय तसंच भरपूर गुणधर्म असलेली ही वडी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटद्वारा नक्की कळवा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा छानशा माहितीपूर्ण रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.